हा.
दिसत नाही.
त्यांना त्यांना म्हण अजून अजून दे, पूर्ण पाकिट दे म्हणावं.
पूर्ण पॅकेटच नाही तिथं.
हा.
पूर्ण पॅकेटच नाही होत तिथं.
आम्हाला पूर्ण पाकिट पाहिजे म्हणायचं.
ते पूर्ण पॅकेट नाही, सुट्ट सुट्ट देतात मग.
सुटं सुटं नाही, आम्हाला पोट म्हणायचं. 5 रुपयाला किती देते ते? तीन.
तीन.
आम्हाला पूर्ण देत पाहिजे म्हणायचं पूर्ण.
पण नाही आहे व आता सांगितलं.
आ.
चल, सायन चौकात ना.
हं?
सायन चौकात.
आणि चौकात ना इथं इथं बरं इकडं आहे का पान फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण, गोरी गोरी पान फुलासारखी छान. पोराची मस्ती काही चालू आहे. तक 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 तक. ए रिक्षा बघ. तुला ते लोक पोरं खेळा घेत नाहीत का? हा.
पण गोळ्या संपत आल्या टिकल्या.
मग त्यांच्याकडूनच नाही घ्यायचे, द्या मला, माझ्या गोळ्या संपल्या बाबा म्हणून.
देत नाही.
का बरं? हां, होय. साईकडे साई, तुम्ही ह्याला खेळा घेत नाही का? तुम्ही ह्याला खेळा घेत नाही? हा, नीलला इकडे ना, ह्याला ह्याला. ते म्हणते माझ्या गोळ्या संपल्या, मग तुम्ही त्याला गोळ्या द्या की उसण्या. हा. हा, तुला फटाके पप्पाने तुला घेतले का नाही? किती घेतलेत? किती हजाराचे घेतल्या? हा.
आणि साड्या.
सांग की.
साई, ए, साई, ऐक ना.
गेला का? तसं वरी वरी उडव, वरी. तसं अंगावर नाही उडवायचं. हा, तुझं नाव काय? हा, अर्जुन तांबे. आद्विक तांबे, ओके. आद्विक, तुझं नाव आद्विक आहे. आद्विक, आद्विक. ही आनंदी आहे आमची, आनंदी अनुबाई. कुठे गेले सगळे बाकीचे? कुठे गेले सगळे? हां, आता संध्याकाळी थोडं 7 वाजता सगळेजण गोळा होतील का नाही? 7 वाजता येतील. हा, पाणी उडलं आहे ना? लो. 10 वाली है, 20 वाली है. दे, 10 वाली दे, 10 वाली. ठंडा चाहिए क्या गरम चाहिए? ठंडा चाहिए. हाँ, बोल, काय रे?
पप्पा, तुम्ही झोपते लोक तेव्हा आनंदी नाही का कुरकुरे?
घेतलेलं.
हम्म.
मग मी पण घेतो.
तुला पण खायचंय?
हा.
दिवाळी केली, दिवाळी खा की.
हा?
हा, लाडू खा, करंजा खा.
अजून केलंच नाही.
हा, मग आता करायचेत की मग तवा खा की मग.
अजून
हा? काय टाइम आहे? सारखं कुरकुरं खा, हे खा, ते खा, दुकानामधलं सारखं काय ना काय चालू असते यांचं. तो घेऊ नको, नको घेऊन येईल. नाही ऐकत पोरग हे. कशाला तुला तो पण घेऊ का? हा, दिवसभर खातीस तू. नाही, तसं मारायचं नसतं.
पप्पा, हॉस्पिटल चालू आहे.
कशाला पाहिलं हॉस्पिटलला? टीव्ही बघायची का? जा.
केलंय का?
केले चालू, जा.
दाखव, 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 दाखव.
केलं, केले, जा. केलंय म्हणून तुला मी सांगितलं केलंय म्हणून, जा. हा, काय काय घेणार तू? हा?
Hi guys.
काय घेणार तू? काय घेणार? हा. चालू आहे, चालू आहे, जा. दे 5 रुपये, चल. 5 रुपये दे. का? तू आता परत तुला सांगतो, परत ये. काय झालं अनु? पाहिली बा खाली. का लागत नाही? काय? मी हॉस्पिटल चालू केलं की, जा, लागते लागते, जा. मला आवाज द्या नाही लागल्यावर. हा हा, बंद चालू कर. ते तुला ठेवल्यात खायला, बाहेर नाही लावले मी. हां, खात. हां, तू लागे सगळं खायला. हा, तू तुझ्यासाठी आणले खायला ते. आपण विकण्यासाठी नाही आणलं, तुला खायला आणलंय. ते बी खाणार का तू? बर. <laughs> नुसतं खायचं येड आहे. कुरकुरं खा, हे खा, ते खा. घरातलं काय खायचं नाही, भाकर, चपाती, हा भाजी तसलं काय आवडत नाही तुला का नाही? नुसतं कुरकुरं खा, बिस्किट खा, चॉकलेट खा. हा, नुसतं कुरकुरं आवडतं, कुरकुरं. कशी डान्स करते अयो.
ही नाही, ही वापरायचं नाही. ही मला वापर मम्मी.
ते तुला का पूर्ण? काय झालं ना त्याने आणलं गुलाबजाम पाकिट? का रे, काय झालं?
मम्मा कुठं?
तुमची लय मजा आहे रे तुमची सुट्टी असेल, शाळा सुट्टी असल्यावर. हा काय मग?
मला कुरकुरे खायचे असेल तर मग
हा.
मला कुरकुरे खायचे असेल तर मी कुरकुरे पण घेईन.
तुम्हाला शाळाच बरं आहे, तुम्ही शाळा गेलं बरं आहे.
का?
मग काय, तुम्ही घरी असले की तुम्ही मग काय करता? कुरकुरं खा, हे खा, ते खा, बिस्किट खा. हा.
चॉकलेट खा.
मग आजारी पडल्यावर?
नाही पडत.
जास्त नसतं खायचं ते, थोडं थोडं खायचं असतं. तुम्ही सारखं खाता.
मग मी सगळं खाऊन टाकलं.
जास्त खाल्लं की आजारी पडतं.
आम्ही मग या दुकानमधलं ना सगळं खाऊन टाकलं.
काय?
आणि या दुकानातलं सगळं कुरकुरे आम्ही खाऊन टाकणार. कुणाला ना विकू पण नाही देणार.
का बरं?
असेच.
मग आपल्याला पैसे मग कमवायचे. हां.
मग पैसे पैसे कसले कमवायचे?
आता टेम्पोला आपल्याला सुट्टी आहे का नाही 2-4 दिवस? मग मग कसं करायचं सांग बरं मग? हं?
किती आहे सांगू का पप्पा?
मोज बरं किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ आहेत का? अरे वा, नऊच्या नऊ पुढे तुला का?
हा. आणि इथं 10, इथं आणि इथं 11 होते. आणि
12 होते, 12 टोटल. किती होते?
12.
12. दिवाळीनिमित्त आम्ही आज गुलाबजामुन बनवत आहे. गुलाबजामुन कोणाकोणाला आवडतात?
मला.
तू किती खाणार?
उद्या खाणार मी, उद्या.
उद्या? बर, मी आज खाणार आहे बाबा. तू?
मी पण आज.
मी पण आज.
किती खाणार?
मी पण आज खाणार आहे.
किती किती खाणार?
चार.
बर. ए, तसं कसं झोपून असते वय? हा.
आणि चकली लाडू आम्ही उद्या नाहीतर परवा करणार आहे.
हो ना, बरं. दिवाळीची तयारी गुलाबजामुन पासून सुरू. स्वप्नीलला गुलाबजाम लय आवडतात म्हणून पहिल्यांदा गुलाबजाम तयार केलेत.
लय काळे काळे झाले का? नाही ना? हे काय, हे पाक आहे का?
हो मम्मा, आमचं किल्ला.
तुमचं किल्ला दाखवायचं आहे का? चल दाखवतो.
मी दाखवतो ना.
नाही, मी दाखवतो, चल. सायकल बघ, सायकल बघ.
मित्रांनो, हो का आमचा किल्ला.
तू तयार केला का?
हा.
हां, छान आहे तुमचा किल्ला. हरळी तर लगेच आली राव, हरळी लगेच आली. हां, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बारे.
बघा, हे कुठं लपून बसलाय.
काय आहे त्यात? वाघ आहे का?
हा, वाघ बसलाय.
हां, अजून काय काय आहे बघ बरं. हम्म?
घर पण आहे.
कुठे आहे घर?
घर.
हां.
ते काय गाव?
गाव पण आहे का?
हो का सिंह.
सिंह, अजून?
हे काय घर?
कासव, कासव,
इथं घर.
हां हां हां.
कासव, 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 कासव,
हम्म.
मगरमच्छ.
मगर.
हम्म. अजून लाव. हा, ए फुसकं निघलं काय? <laughs> फुसकं निघलं ते. ए सर्व तुला
भूतच नाही आम्ही.
हॅपी दिवाळी. छा, लाव लाव, दुसरं लाव, लाव लवकर. हा हा, ठेव खाली, खाली ठेव. हा हा,
असं अजून एक आण, एक आण.
हे हे लाव ना 15 पंत्या. आण लवकर, आणू, आण लवकर.
आण लवकर आण. आलो, अजून एक आण, अजून एक.
काय आणलं पंत्या? वा वा, ये ये.
मम्मी.
दोन तर विजल्या पंत्या, दोन विजल्या. हम्म हम्म, राहू दे, राहू दे आता, ये. एक एक घे आणि इथं ठेव. हा, एक घे आणि तिकडे एक ठेव पलीकड.
तिला सरळ कर, त्या पण तिला सरळ कर. ओके, आता बाकीच्या कुठे ठेवायच्या त्या?
बाकीच्या दोन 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 दोन.
हां, बाकीच्या वर ठेवा.